सोलापूर जिल्ह्यामध्ये गेल्या 3 दिवसांपासून आपण आहात. काय काय कारवाया झालेल्या आहेत ज्या आश्रमशाळांचे अनेक प्रकार समोर आलेले आहेत, काय सांगाल?
आम्ही समितीने, VJNT समितीने बऱ्याच ठिकाणी व्हिजिट केल्यात. त्या व्हिजिटमध्ये प्रामुख्याने आश्रमशाळेच्या
जिवाजीराव कोहाळी, जिवाजीराव शेख.
बऱ्याच प्रमाणामध्ये अनियमितता आढळली. त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांचं शिक्षण असेल, गुणवत्ता असेल, पौष्टिक आहार असेल, ड्रेस असेल, शूज असेल, हॉस्टेल्स असेल, राहण्याची झोपण्याची व्यवस्था असेल, वॉशरूम असेल, टॉयलेट असेल, बाथरूम असेल, ग्राउंड असेल, ह्या सगळ्यांच्याच अनियमितता आढळली. मला असं वाटतं की काही बोटावर मोजण्या इतक्या, आदरणीय आमदार साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे काही संस्था खूप छान आहेत, खूप उत्तम प्रतीच्या आहेत. काय नाव साहेब त्याचं? नागनहाळी म्हणून एक संस्था आहे, खूप सुंदर त्याचे फोटो देतो. मला वाटतं त्यांचा जर सगळ्यांनी जर फॉलोअप घेतला तर बरं राहील असं मला वाटतं.
आपण हे दिलं ना आदेश, काही संस्थेवर प्रशासक नेमण्यात यावा, सर्व शिक्षकांची वेतनवाढ
परंतु आम्ही ज्याची ज्याची अनियमितता आढळली त्याच्यामध्ये आम्ही एक मुख्याध्यापकांना सस्पेंड केलं, एक शाळेचा वेतनवाढ रोखल्या, त्याच्यानंतर एक शाळेचा आम्ही प्रस्ताव पाठवला आहे की ताबडतोब ह्या शाळेवर प्रशासक नेमा.
आणि वेतनवाढ रोखली.
आणि खास करून न कळत बऱ्याच लोकांच्या, पत्रकार बांधवांच्या, काही नागरिकांच्या तक्रारी आल्या आहेत का बऱ्या प्रमाणामध्ये 70, 80, 90% संस्था अशाच चालतात ज्या अनियमित आहे. तशी वेळ पडली तर आम्ही त्यांना 3 महिन्याची मुदत दिलेली आहे. तशी वेळ जर पडली तर आम्ही ह्या सर्व संस्थांवर प्रशासक नेमू. आणि ज्या अधिकाऱ्यांनी आत्तापर्यंत यांना मदत केली ह्या पापाला, त्यामध्ये आम्ही त्यांची सुनवाई मंत्रालयात लावू.
कोणी मोठ्या नेत्या मंत्र्यांच्या संस्था असतील तर त्याच्यावर
सर, लेखी लेखी तोंडी आदेश दिलेत का लेखी?
सर, मोठ्या नेत्यांच्या जर संस्था या असतील.
या सर्व आश्रमशाळेला आपण तोंडी आदेश का लेखी?
तर त्याच्यावर पहिलं कारवाई करू.
मी आपल्याला आश्वासित करतो की आम्ही सर्वांना लेखी आदेश दिलेले आहेत. त्याच्यानंतर ज्यांना सस्पेंड केलं त्यांचेसुद्धा लेखीच आदेश दिलेले आहेत. त्याच्यानंतर आम्ही परत खास करून परत आम्ही इथे दौरा करणार आहोत आणि ह्या दौऱ्यामध्ये हे योग्य नसेल तर आपल्याला नक्कीच ह्या महाराष्ट्राला हा सोलापूर जिल्हा आश्रमशाळेसाठी किंवा ह्या कमिटीसाठी एक उत्तम उदाहरण असेल.
माझं थोडं ना विचार ना,
दादा, राजकीय लोकांचा देखील जे आहे ते राजकीय
त्यांच्यावर गुन्हे वगैरे दाखल करता येत नाहीत का आपल्याला?
संस्था आहेत
लोकांच्या
हो साहेब, तुम्ही
त्यांच्या.
संस्था आहेत, त्यांच्यावर त्यांनी जर दबाव असणार तर.
एवढं सांगितलं की
त्यांच्यावर पहिली कारवाई होणार, किती मोठा राजकीय असू दे,
आदरणीय मिटकरी साहेब असेल, स्वामी साहेब असेल, यावलकर साहेब असेल, आमचे स्थानिक आमदार असेल, आम्ही असं ठरवलंय जितके मोठा नेता तितकी मोठी कारवाई.
तितका कारवाई. बस, हे
मुळात त्याचा
साहेब, आपल्याला
टॅगलाईन.
अध्यक्षच बदला ना तिथं.
एवढे गंभीर प्रकार आढळले, आपण ह्याच्यामध्ये आपल्या कमिटीच्या माध्यमातून त्यांच्यावर गुन्हे दाखल करू शकत नाही.
असं आहे की मी कालच आपल्याशी बोललो की याच्यावर आम्ही आमचे जे जनरल सॉलिसिटर आहेत, सरकारी वकील आणि जे आमचे कायदेतज्ञ आहेत त्यांच्याकडे आम्ही उद्या पत्र देतोय. जर फौजदारी ॲक्टमध्ये हे कुठे बसत असेल आणि त्यांनी जर ते आम्हाला सांगितलं की यांच्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो, तर नक्कीच ह्या सोलापूरमध्ये एक त्याचं उत्तम उदाहरण राहील की त्यांच्यावर गुन्हा दाखल होईल.
Sir, कार्यबाहुल्यामुळे आपण काहीच आश्रमशाळेला व्हिजिट दिली, पण आपलं स्टेटमेंट असं आहे की जिल्ह्यातल्या सर्व शाळा आश्रमशाळा.
Thank you. मी सर्वच नाही म्हटलं साहेब, काही आता बघा एक चांगले फोटोज दाखवतो.
मग अपवादात्मक नारायण हरींचं
हा, अपवादात्मक आहेत काही, आहेत आहेत.
सर्व शाळा आपल्या समितीने व्हिजिट दिली आणि तिथलं दप्तर पाहिलं काय का?
हो, म्हणजे
हो, अनियमितता आढळलीच ना साहेब, बोललोच ना मी.
3 दिवसात आता पहिल्यांदा समिती अध्यक्षांनी 3 गट केले, 2-2 आमदारांचे. आम्ही जात होतो वेगळ्या ठिकाणी, पण याच्याकरता दुसऱ्या ठिकाणी गेलो की ती गोपनीयता कायम राहावी, नाही तर समिती येते समिती येते, मग सगळे अलर्ट होतात, मग झाडझूड करून आम्ही अचानक गेलो काल
आणि आम्ही शिस्त, हो,
आदल्या दिवशी
तिकडे.
आणि आम्ही शिस्त पाळली.
रंग देऊन ठेवलेल्या शाळा बघितल्या आम्ही.
कुठल्याही आश्रमशाळेचा सत्कार स्वीकारायचा नाही, चहा प्यायचा नाही, पाणी प्यायचं नाही,
चहा पण नाही घेतला,
कुठं पाणी देखील पिलं नाही आम्ही.
रांगोळी प्रकार, welcome प्रकार, गाणे प्रकार हे काहीही नाही.
ते समजून जायचं तितका नकली आहे म्हणून.
चलो, thank you, thank you.